जिल्हा परिषद पंचायत समित्यांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. शुक्रवारी 34 जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांचं आरक्षण जाहीर झालंय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग निश्चित झालाय. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव महाडेश्वर.
न्यायालयाने आदेश दिल्यानंतर गेले साधारण 3.5 वर्ष जिल्हा परिषदेवर प्रशासकीय कार्यभार होता. हा प्रशासकीय कार्यभार संपून आता प्रत्यक्ष निवडणुका होऊन जिल्हा परिषदांवर लोकप्रतिनिधी बसणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद याचबरोबर राज्यातील सर्व जिल्हा परिषदांचं अध्यक्षपदाचं आरक्षण आज निश्चित झालेलं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर अध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग असं आरक्षण निश्चित झालेलं आहे. आणि सर्वसाधारण आरक्षण निश्चित झाल्यामुळे बरेच जणांचे इच्छुक बऱ्याच लोकांचं लोक आता आहेत. खरं म्हणजे जिल्हा परिषदेवर यापूर्वी सर्वसाधारण असंच आरक्षण होतं आणि आता पुन्हाही सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे. 2022मध्ये जिल्हा परिषदेवर मध्ये जे बॉडी होती ती संपुष्टात येऊन त्यानंतर प्रशासकीय कारभार सुरू झाला. तो आत्तापर्यंत प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्याच्यापूर्वी शेवटच्या अध्यक्ष म्हणून संजना सावंत यांनी काम केलेलं आहे. संजना सावंत यांना 2021मध्ये अध्यक्षपदी बसण्याची संधी आलेली होती आणि त्यांना पुढचं 1 वर्ष मिळालेलं होतं आणि त्यापुढे निवडणुका जाहीर होतील असं होतं. मात्र या निवडणुका जाहीर न होता थेट प्रशासक नियुक्त झाला आणि आत्तापर्यंत प्रशासकीय कारभार होता. मात्र आता डिसेंबरपर्यंत ह्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समितींसह सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांच्यावर यांच्या निवडणुका घ्याव्यात असा न्यायालयाचा आदेश आहे आणि त्या आदेशानुसार निवडणुकींचा कार्यक्रम आहे तो निश्चित झालेला आहे. आणि आता सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेसाठी सर्वसाधारण म्हणजे खुला प्रवर्ग असं आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे आता ह्या प्रक्रियेला पूर्णपणे गती येईल आणि जिल्हा परिषदेमध्ये आता पुढील अध्यक्ष कोण यासाठी हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे. आतापर्यंत खरं म्हणजे 32 अध्यक्ष बसलेले आहेत. यामधील 8 प्रभारी वगळले तर उर्वरित 24 एवढे प्रत्यक्ष अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि आत्ता जो बसणार आहे तो 25वा अध्यक्ष बसणार आहे आणि प्रभारी धरलं तर आत्ताचा अध्यक्ष म्हणजे 33वा अध्यक्ष बसणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.